आता अध्यक्षीय भाषण होईल.
नुकतीच फटाक्याची आतिषबाजी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. मी तुमचा या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, कारण अनेक वर्ष मी तुमच्यासारखाच त्या मैदानावर बसलेला आहो. पण या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्याशी दोन मिनिट या ठिकाणी संवाद साधतो आहे. आपल्याला हात आहे का आपल्याकडं? आपले खेळाडू सर्वजण एक उजवा हात आपला वर करा सर्व. शाबाश शाबाश. मित्रो, मी फक्त जास्त वेळ घेणार नाही. या ठिकाणी ज्यांच्या निमित्तार्थ या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, सर्व स्वर्गवासी, विशेषतः या ठिकाणी भगत सरांची मला या ठिकाणी आठवण होते की भगत सर आपल्याला जे दिसत आहेत, मित्रो इकडं बघा, सरांचा जो या ठिकाणी फोटो आपल्याला दिसतोय, टोपीत असणारे उत्कृष्ट शिक्षक, ज्याला अनेक राष्ट्रीय दर्जाचे, आंतरराष्ट्रीय दर्जाचे ॲथलीट घडवणारे आणि मैदानावर उभे राहिल्यानंतर धाव चिटवार म्हणणारे, आणि तो चिटवार पोरगा धावता धावता महाराष्ट्रामध्ये या बुलढाणा शहराचा प्रथम येणारा जतकर असो, अनेक खेळाडू सरांनी घडवले आणि त्यांच्याशी माझं असं वेगळं असं नातं आहे. तो आणि मी स्वतः क्लासमेट होतो आणि सरांनी मी या ज्या बुलढाण्यामध्ये आलो तर ते माझ्या परिचित असणारे गुरुवर्य जे होते, सरांनी माझं बोट धरून राऊत साहेबांकडे नेलं आणि मला नोकरीची संधी त्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिले. असे स्वर्गवासी भगत सरांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. पप्पू खान सरांबद्दल जर बोलायचं झालं तर पप्पू खान सर एका मैदानावर म्हणजे एक असा हॉल होता आपल्या बाजूचाच आणि त्या हॉलमध्ये त्या ठिकाणी त्यांनी आपली संपूर्ण सेवा दिली. असे पप्पू खान सरांना मी या ठिकाणी सलाम करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय काने सर, बुलढाणा शहरामध्ये परिचित असणारे, असं ज्या ठिकाणी स्पर्धा असेल, ज्या ठिकाणी कुठं असेल त्या ठिकाणी काने सर उपस्थित नाही असा एकही क्षण व्हायचा नाही, अशा गुरुवर्यांना सुद्धा मी या ठिकाणी अभिवादन करतो. त्या बाबतीत आपण सर्वजण मंचावर असणारे त्यांच्याशी सगळेजण आपण परिचित आहात. या व्यक्तीबद्दल काय बोलावं, चालतं बिलतं चालतं फिरतं या क्रीडा क्षेत्राचं ते एक विद्यापीठ होतं, सर्वांना घेऊन चालत जायचं. कबड्डी क्षेत्र असो किंवा खो खो क्षेत्र असो, या सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे दरणे सरांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि मित्रो, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मंचावर उपस्थित असणारे सर्व आदरणीय माझे क्रीडा क्षेत्रात काम करणारे बंधू, सर्व वरिष्ठ, विशेषतः देवकर सर यांनी या स्पर्धेला भरीव मदत केली, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. कारण मी सुद्धा एक खेळाडू आहे आणि तेरा वर्ष या शहरामध्ये काम केलेलं असल्यामुळं या संघटनेशी मी जुळलेलो आहो. आपण अनेक वेळेस या ठिकाणी गजू या मंचावरून संचलन करत असताना त्यांनी सांगितलं की एक तरुण एक तरुण सोळ सरांसारखा म्हणजे त्यांना मित्र म्हणावं, बाप म्हणावं की एक गुरु म्हणावं, अशा सर्व बाबीसाठी माझ्यासाठी, कारण मी या शहरामध्ये आल्यानंतर नवखा होतो, माझं बोट धरून धरून त्यांनी मला असं सरळ सरळ समोर नेलं आणि कधी पाठीवर थाप दिली आणि त्यांनी सांगितलं की समोर हो, मी तुझ्या पाठीशी आहो. अशा गुरुवर्याला मी या ठिकाणी सलाम करतो. आणि मित्रो, आज ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित होत आहे. या स्पर्धेला मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. माझे सर्व या ठिकाणी मित्र आलेले आहे, त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जिल्हा क्रीडा अधिकारी गुंडे सर या ठिकाणी, मोरे सर आहेत, निंबाळकर सर आहेत, माझ्यासोबत आलेले गजेंद्र रघुवंशी सर आहेत, या सर्वांचं गजू पैकट सर आहे, खोकले सर आहेत, व्यवहारे सर आहे, सर्व पियुष या ठिकाणी बसलेलं आहेत आणि या सर्वांचं मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि मित्र, एक या शहराला एक आगळी वेगळी, ज्याचा मनोज सरांनी सुद्धा या ठिकाणी परिचय करून दिला आहे, चंद्रशेखर इलाईक सर, इलाईक सर असा एक, ज्याप्रमाणे आपण लातूर पॅटर्न आपण पाहिलं असेल की लातूरला जे मुलं जातात आणि त्या ठिकाणी नीट तयारी करतात, इंजिनिअरिंगची तयारी करतात, तशा पद्धतीचं या ठिकाणी इलाईक सरांनी एक सेंटर सुरू केलं आणि त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू या ठिकाणी घडत आहे. त्यांनासुद्धा मी या ठिकाणी सलाम करतो, कारण अशा प्रकारचा एखादा ज्यांनी एन I S नाही परंतु त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं काम करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे, अशा त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझे या ठिकाणी खेळाडू आले आहे हँडबॉलचे, सर्वच खेळाडूंचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण या ठिकाणी आलात, या स्पर्धेला मी परत शुभेच्छा. गजूसुद्धा पैकट सर या ठिकाणी उपस्थित झाले, सर्वांचं या ठिकाणी मला या ठिकाणी माझ्या गुरुवर या संघटनेने या ठिकाणी बोलावलं, माझा मान आणि सन्मान केला, त्याबद्दल मी या खो खो संघटनेचा या ठिकाणी मनपूर्वक आभार आहे, आभार व्यक्त करतो आणि माझे गुरुवर्य सोळ सरांना मी नमस्कार करून माझ्या दोन शब्दाला विराम देतो आणि आपल्या सर्व खेळाडूंना मी माझ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपल्या सगळ्यांना जागेवर उभं राहायचं आहे. महाराष्ट्र गीत होणार आहे. मान्यवरांना विनंती आपण.